हॅलो, नमस्कार सगळ्यांचं. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. अगदी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि मस्त असं गार्डनमध्ये बसून, इथं बसून ना इंट्रो करायला मला खूप आवडतं. थोडा वेळ स्पेंड होतो इथं बागेमध्ये, नॅचरल हवा मिळते आणि पॉझिटिव्ह वाईब्स तर मिळतात मिळतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओ करण्याचं सकाळी सकाळी उद्देश माझा हा आहे की मी जो फेस योगाचा व्हिडिओ अपलोड केला आहे किंवा फेस योगाचा व्हिडिओ जो मी यूट्यूब चॅनलवरती माझ्या टाकलेला आहे, तर त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे. आणि माझ्या माझ्या डोक्यातच आलं नव्हतं की हा व्हिडिओ छान चांगला असा व्हायरल जाऊ शकतो. आणि मी टाकल्यापासून ना व्हिडिओचे व्ह्यूज वगैरे काहीच बघितले नव्हते आणि आज सकाळी एकदम बघितलं तर वन पॉईंट सिक्स के एवढे व्ह्यूज बघितलं, चेक केलं, सबस्क्रायबर पण खूप छान वाटले त्या व्हिडिओला. म्हटलं वा, चला आता आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे थोडेसे आभार मानले पाहिजेत, कारण अलीकडच्या काळामध्ये ना माझे व्हिडिओ कोणतेच व्हायरल नाहीत गेलेले, म्हणजे लाँग व्हिडिओ. आणि असं रेग्युलर जसं मी व्हिडिओ अपलोड करते, व्हिडिओ काय अजून व्हायरल जात नाही आहेत, मग तेवढं काही लक्ष पण नसतं वाईट स्टुडिओकडं कुठला व्हिडिओ किती व्ह्यूज घेत घेतलेत किंवा ॲटलिस्ट शॉर्ट व्हिडिओला थोडे तरी व्ह्यूज येत असतात, पण लाँग व्हिडिओ लवकर व्हायरल नाही जात. पण एका दिवसामध्येच वन पॉईंट सिक्स के म्हटल्यावर मला थोडंसं वेगळं वाटलं आणि म्हटलं चला आपण तुमच्याबरोबर सुद्धा ही गोष्ट शेअर करूया, जेणेकरून तुम्ही तो फेस योगाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत तो व्हिडिओ स्टेटसला लावू शकते व्हॉट्सअपच्या. आणि अगदी एकही रुपया न खर्च करता आपण फेस योगा करू शकतोय. मला जसा फायदा होतोय तसा तुम्हालाही होईल. इथं ना असं मला ते फेस योगा करायच्या अगोदर असं खूप असं जड जड आणि असं फुगल्यासारखं वाटायचं, पण आता तसं काहीच नाही वाटत, एकदम हलकं हलकं वाटतंय, कारण रेग्युलर फेस योगा चालू आहे आणि मी अपडेट देतच जाणार आहे अपकमिंग व्हिडिओमध्ये माझ्या फेसमध्ये किती फरक पडला आहे किंवा काय. आणि आज मला केसांना कलर पण करायचं आहे, अपकमिंग एक कार्यक्रम आहे तर त्यासाठीची तयारी असणार आहे. म्हटलं चला सकाळी सकाळी तुमच्याबरोबर ह्या गोष्टी शेअर करूया आणि छान वाटतंय, म्हणजे एवढे छान व्ह्यूज चाललेत आपले त्या व्हिडिओला, व्हिडिओ व्हायरल होतं हे बघितल्यानंतरच खरंच खूप समाधान वाटलं, कारण खूप दिवसानंतर एखादा व्हिडिओ असा व्हायरल चालला आहे. तसा तर माझा हेअर डोनेशनचा वगैरे व्हिडिओ एक हजार व्ह्यूजपर्यंत गेला आहे, मध्ये मध्ये अजून पण व्हिडिओ गेलेत, पण एवढा वन पॉईंट सिक्स के इतका नाही गेलेला. तर सकाळी छान अशी सुरुवात झाली आहे. मोबाईल बघितला बघितला यूट्यूबबद्दलच्या पॉझिटिव्ह वाईब्स पण आल्या आणि नवीन व्हिडिओ करण्या करण्यासाठी ना खूप मस्त वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय शेअर करणार आहे हे तुम्हाला पुढं पाहायला मिळणार आहे. आणि परत एकदा thank you very much सगळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिले, छान छान कमेंट केल्यात, नवीन नवीन सबस्क्रायबर्स जोडले जात आहेत, तर सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. मी त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट ज्या आहेत त्या रीड केलेल्या आहेत, पण एकाही कमेंटला मी अजून तरी काही रिप्लाय दिलेला नाही आहे. रिप्लाय देणार नक्कीच. आणि तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता सकाळचं रुटीन चालू होतं आहे. मी सकाळी दोन recipe शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. कोणत्या आहेत recipe ते पुढं पाहायला मिळणार आहे. हा फेस योगाचा व्हिडिओ जवळजवळ सत्तावन्न तासांचा वॉच टाईम कंप्लीट झाला आहे ह्या व्हिडिओमुळं आणि साडे एकोणीस हजार लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला आहे. आणि सबस्क्रायबर तर जवळजवळ पंधरा सोळा सबस् हां पंधरा झालेले. मगाशी मी जेव्हा बघितले ना तर तेव्हा पंधरा सबस्क्रायबर गेन झालेले आहेत. आणि व्हिडिओचे जे कर्सर आहेत ग्रीन कलरचे, तर ते ॲरो पूर्णपणे वरच्या बाजूला आहेत आणि हे खूप कमी व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. हा व्हिडिओ खूप छान असा व्हायरल चालला आहे, याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीसाठी म्हणजे thank you, धन्यवाद. सगळ्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करत आहे. तुम्ही फक्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि <laughs> एवढंच मला सांगायचं होतं, कारण ना एखादा व्हिडिओ करण्यामागे किती कसरत आणि किती मेहनत आहे, तो व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंत खूप काही काही गोष्टी कराव्या लागतात. आणि व्हिडिओ ज्यावेळी व्हायरल जात नाही किंवा ज्या दिवशी व्हिडिओ व्हायरल जातो त्या दिवशीचा आनंद काही खूप वेगळाच असतो. तर आज तसंच काहीसं माझ्यासोबत झालं आहे. छान व्हिडिओ चालला आहे व्हायरल, कारण लाँग व्हिडिओ आहे आणि लाँग व्हिडिओ व्हायरल जाणं तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे माझ्यासाठी गेलेत भरपूर व्हिडिओ व्हायरल, पण अलीकडच्या काळामध्ये लाँग व्हिडिओ व्हायरल गेलेले नाही आहेत. तर हा व्हिडिओ छान व्हायरल चालला आहे, त्याबद्दल खरं खरं मनापासून तुमचे अगदी धन्यवाद.
आमच्या इथं खूप मोठं बांधकाम चालू आहे आणि त्यामुळं प्रचंड मशीनचा आवाज येतो आणि माईक जरी मी लावला तरीसुद्धा काही उपयोग होणार नाही हे मला माहीत आहे. त्यामुळं मी या माईकच्या फंदातच पडत नाही. जसा आहे तसा व्हिडिओ मी रेकॉर्ड करते, जसा आहे तसं मी बोलते. मागं बॅकग्राऊंडला खूप जास्त मशीनचा आवाज येतो, खडखडाट आव ऐकू येतो. तुम्ही म्हणत असाल की ताई कसं तुम्ही असा व्हिडिओ शूट करताय काय, पण काय करणार, नाईलाज आहे आणि मी हे थांबवू पण शकत नाही.
आज मी दोन recipe शेअर करणार आहे, एक कण्याची आणि एक नाचणीची आंबील. आणि साईड बाय माझं भाकरी करायचं पण चालणार आहे. एक भाकरी करायची.
बॅक कॅमेरा दाखवते. हे बघा, इथं मी भाकरीसाठी पाणी ठेवलं आहे, इथं भाकरीचं पीठ आणि ह्या दोन पातेल्यांमध्ये ह्यामध्ये कण्या घालणार आहे आणि ह्या पातेल्यामध्ये आंबील. तर हे बघा, इथे ह्या दोन फुलपात्रामध्ये हे रात्री मी भिजवलेलं आंबीलचं पीठ आहे हे, आणि हे आहे कण्याचं पीठ, भरडं भरडं असं आहे. तर हे दोन्ही घालणार आहे ह्यामध्ये. थोडं थोडं मीठ घालायचं आहे पहिल्यांदा. दोन्हीमध्ये मी लगेचच मीठ टाकून देते. पाण्याला उकळी आल्यानंतर हे घालायचं आणि चमच्याने हलवायचं, तोपर्यंत भाकरी करायची. सकाळची प्रसन्न वेळ आहे आणि चिमण्यांचा चिवचिवाट, कोकिळा, स कोकिळाचं कुहू कुहू हे सगळं सकाळी सकाळी खूप ऐकायला आवाज येतात मस्त असे. काय आंबील आणि कन्या दोन्ही चालले रे. पहिल्यांदा आंबील घालायचे. हे बघा, मस्त असं आंबील आता तयार होतंय आपलं. रात्री भिजत घातल्यामुळं ना आंबील लवकर आणि चांगली शिजते. सकाळी जर भिजत घातलं तर लवकर शिजत नाही आंबीलचं पीठ. जरी बारीक पीठ असलं तरी पण आंबील छान होण्यासाठी आपल्याला रात्री पीठ भिजत घालायचं आहे. तर हे मस्त शिजून तयार होईल. बारीक ठेवते गॅस. इकडच्या बाजूला कण्याचं पीठ आता घालणार आहे मी यामध्ये. हे बघा, उकळी उकळी आले चांगलं मस्त असं. आता यामध्ये कण्याचं पीठ घालायचं आहे.
पाण्याला चांगली उकळी आली ना की मग गुठळ्या होत नाहीत बघा. हे बघा मस्त मीठ अगोदरच घातलंय. आता हे सुद्धा छान असं मी बारीक गॅसवरती एक पाच ते सात मिनटं शिजवणार, कारण हे पण चांगलं भिजलेलं आहे. आता हे दोन्ही होतंय तोपर्यंत इकडं माझी भाकरी होणार आहे तयार. उतवणी घातले मी भाकरीच्या पिठामध्ये, थोडंसं थंड झालेलं असणार आहे. आता कॅमेरा इकडे सेट करते हा असा. उन्हाळ्यामध्ये कण्या आणि आंबील हे दोन्ही पदार्थ अगदी पोटभरीचे आणि ताक आणि दूध घालून दूध घालून कण्या किंवा ताक घालून पण खाल्ल्या जातात आणि आंबीलमध्ये ताकच घातलं जातं. तर थंडगार असं आंबील आपण त्यामध्ये लसूण कोथिंबीर घालून छान तयार करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर हा आता जवळजवळ पंधरा तीन आठवडे झालं माझा प्रोग्राम रोजचा आहे ठरलेला हे दोन पदार्थ. आणि आत्ता मी एक भाकरी सुजीतसाठी करत आहे नाश्त्याला. त्याला सकाळी नाश्त्याला भाकरी हवी होती, त्यामुळे मग मी इथं भाकरी साईड बाय करून घेत आहे. तर तसं तर उन्हाळ्यामध्ये भाकरी खाल्लेली चांगली असते. छान वाटतंय. इकडं दोन्ही recipe माझ्या तयार व्हायला लागल्यात. साधारण एक पाच पाच ते सात मिनटं तरी बारीक गॅसवरती कण्या आंबील दोन्ही शिजायचं म्हणजे छान शिजतं, पचायला पण चांगलं शिजल्यानंतर. आता इकडं भाकरी करून घेते. आणि आज खरंच सकाळी सकाळी वाईटी स्टुडिओ बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ थोडासा व्हायरल चाललाय, मी इकडे कॅमेरा लावलाय त्यामुळे वरती बघते. चला आता सुजितला नाश्त्याला भाकरी पाहिजे, त्यामुळे भाकरी करायची चालली माझी. हा छान असा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहत आहात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मलासुद्धा आवडेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचले आहेत ते. छान वाटतं म्हणजे गावाची नावं वाचायलासुद्धा मला भारी वाटतं आहे. आणि तुमच्या कमेंट्सला मी अजून उत्तरं दिलेली नाही आहेत, पण उत्तरं नक्की देणार आहे. प्रत्येक व्हिडिओच्या खाली मी कमेंटला रिप्लाय देते, त्यामुळे या व्हिडिओलासुद्धा मी रिप्लाय नक्की देणार आहे. प्रत्येक वेळी वाटायचं की हा व्हिडिओ व्हायरल जाईल, हा म्हणजे वेगळा व्हिडिओ आपण जेव्हा करतो तेव्हा तो व्हिडिओ व्हायरल जाईल ही आशा असायची. आणि अलीकडं अलीकडं मी चेक करायचं सोडून दिलेलं, कारण व्हिडिओ व्हायरल होत नाही आहेत. आणि मग निराश होण्यापेक्षा थोडंसं नाही बघितलं तर चालतं असं म्हणून मी व्हिडिओ लाँग व्हिडिओ बघतच नव्हते. आणि आज सकाळी एकदम बघितलं तर अरे इच्छा म्हटलं वन पॉईंट सिक्स के, थोडंसं मी ना आश्चर्यचकित होऊन Y T studio complete check केला आणि खरंच खूप छान वाटलं. म्हटलं चला ती वेळ आली.
मस्त भाकरी तव्यामध्ये टाकल्या. भाकरी झाल्यानंतर नाश्ता देते त्याला आणि मग बाकीची कामं माझी आवरायची आहेत.
एव्हाना तुमच्याबरोबर बोलत बोलत माझी भाकरीसुद्धा तयार होते आणि कण्या आणि आंबील हे दोन्ही पदार्थसुद्धा रेडी होत आहेत. तर सकाळचं प्रसन्न वातावरण आहे, तुमच्याबरोबर बोलतानासुद्धा मला खूप छान वाटतंय आणि एक व्हिडिओ व्हायरल चालला आहे याचा अतोनात आनंदसुद्धा होतोय. सगळ्यांनी खूप जास्त शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर या इथं बघा आंबील छान अशी शिजत आहे. अजून एक तीन चार मिनटं मी शिजवणार आणि कण्यासुद्धा शिजत आहेत. जेवणाबरोबर ताक कण्या आणि दुपारच्या वेळी ताक घालूनच नाचणीचं आंबील प्यायला थंडगार छान वाटतं. घरी कोण आलं तरीसुद्धा त्यांना द्यायलासुद्धा खूप भारी वाटतं.
जवळजवळ चार ते पाच मिनटं झालेत हे दोन्ही शिजते. अजून एक दोन दोन मिनटं शिजवणार म्हणजे छान शिजेल. भाकरी पण होत आले. आणि आजच्या recipe साध्या सिंपल गावरान तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि परत एकदा आपल्या फेस योगाच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभ सकाळ.